नमस्कार, मी नम्रता Patil's Rasoi & Artsमध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आणि आज आपण गव्हाची खुसखुशीत शंकरपाळी कशी बनवायची ते पाहूया. मी आधी पण एक शंकरपाळीचा व्हिडिओ टाकलेला आहे. आता आपण दुधापासून शंकरपाळी कशी बनवायची ते पाहूया. तर दूध गरम करून घ्यायचं आहे. 1.5 कप दूध घेतलेलं आहे. 1.5 कप दुधाला आपल्याला 1 कप साखर टाकायची आहे. फुल भरून घ्यायची साखर. आता ह्या दुधात साखर चांगली विरघळून घ्यायची आणि थंड करून घ्यायचं आहे. 1 कप घेतलेला आहे तूप किंवा डालडा वापरू शकता. आणि आपल्याला तूप आहे ना आता चांगलं फेटून घ्यायचं आहे, एकदम हलकं करायचं आहे. एक 3 ते 4 मिनटं आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं आहे तूप. तर तूप आपलं फेटून झालेलं आहे आणि पाहू शकता इतकं हलकं करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर जे दूध आहे आपण साखर मिक्स केलेलं ते याच्यामध्ये सगळं टाकून घ्यायचं आहे आणि थंड व्हायला पाहिजे दूध. जर दूध गरम असेल तर मग तूप पूर्ण वितळून जाईल. चवीनुसार याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे, तर पावच चमचा मीठ टाकायचं आहे. तर हे मीठ पण आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे दुधामध्ये. आता याच्यामध्ये आपल्याला थोडं थोडं करून गव्हाचं पीठ टाकायचं आहे आणि पीठ चाळून घ्यायचं आहे. गव्हाच्या पिठाच्या ऐवजी तुम्ही इथे मैदासुद्धा वापरू शकता. मैदा वापरणार असेल तर 1 टेबलस्पून त्याच्यामध्ये रवा टाका. आता हे पीठ आपल्याला एकदम घट्ट मळायचं आहे. जितकं पीठ घट्ट मळाल ना तितकी शंकरपाळी खुसखुशीत होते आणि तेलही कमी लागतं, म्हणून घट्ट गोळा करून घ्या. एकदम घट्ट होणार नाहीये, त्याला थोडासा चिरा पडणारच. गव्हाचं पीठ असल्यामुळे चिकटपणा कमी असतो. आणि गव्हाच्या पिठामध्ये सोयाबीन वगैरे टाकलेलं नको, नाहीतर मग शंकरपाळी व्यवस्थित होणार नाही. तर आपलं पीठ चांगलं मळून झालेलं आहे बघा. अशा पद्धतीने पीठ मळून घ्यायचं आहे. आता याला आपल्याला 15 मिनटं झाकून ठेवायचं आहे आणि 15 मिनिटांनंतर लगेच शंकरपाळ्या करायला घ्यायच्या आहेत. तर असाच गोळा तयार होणार हा. खूप पातळ पण पीठ मळू नका. आता झाकून ठेवायचं आहे. आता हे पीठ आहे आपल्याला चांगलं मळून घ्यायचं आहे. माझ्याकडे लाईट गेलेली त्याच्यामुळे मला 1 ते 1.5 तास असंच थांबायला लागलं, पण लाईट काय आली नाही. तरी पण मी आता हे दाखवते पीठ आपल्याला. तर थोडंसं पीठ टाईट झालेलं आहे. जर असं घट्ट जर पीठ जास्त झालं ना तर 1 ते 2 चमचे आपल्याला याच्यात दूध घ्यायचं आहे. आणि आता दाखवल्याप्रमाणे आपल्याला लाटून घ्यायचं आहे. चिरा पडल्या तर पडू द्या, तरच शंकरपाळी एकदम चांगली खुसखुशीत होते. तर आपल्याला किती जाड पाहिजे त्या हिशोबाने लाटून घ्यायचं आहे. एकदम लहान लहान मुलं जर खाणारे असतील ना तर थोडंसं पातळच लाटायचे हे लाटी. आपल्या आवडीनुसार शंकरपाळी कापून घ्या.
आता शंकरपाळ्या आपल्या बनवून झालेल्या आहेत. तर सगळ्या शंकरपाळ्या बनवून झाल्यानंतरच आपल्याला तळून घ्यायच्या आहेत. हे बघा, तर पहिल्यांदा तेल गरम करून घ्यायचं आहे, नंतर थोडासा गॅस कमी करायचा आहे आणि चांगला कलर चेंज होईपर्यंत तळून घ्यायच्या, जास्त जळवून द्यायच्या नाही आहेत. हे बघा, तर आपल्या शंकरपाळ्या तळून झालेल्या आहे. या पद्धतीने तळून घ्यायचं आहे. ज्यांना मैद्याची शंकरपाळी खायची नसेल त्यांनी अशी गव्हाची शंकरपाळी बनवून बघा, मस्त एकदम खुसखुशीत होते, सगळ्यांना आवडेल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.